सूस परिसरात जिवंत असलेल्या महिलेचा मृत्यू दाखवून तिची मालमत्ता बळकावण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय.
माझं नाव रामभाऊ तुकाराम चोंदे.
नेमकं काय प्रकरण आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला
आता हे प्रकरण असं आहे, गोडांबे आणि चांदऱ्यांची कोर्टामध्ये केस लागली आणि केस लागल्यानंतर आता ते पण पाहुणे आमच्या जवळचेच आणि हे पण जवळचेच. आता ते काय करतात, ते आमच्या शिरारी लक्ष्मणाचे लग्न आमच्या वडिलांनी इथं केलं आहे. आता इथं पंचायतीला तिची नोंद आहे मुलीची. आता ते मला इथं दमदाटी करतात मंदिरावर येऊन की खोटी साक्ष द्या, मेली म्हणून सांगा, असं करतात ते. ह्यो काय त्याचं नाव, जीवन आणि ह्यो त्याचा मुलगा, हे दोघं जण येऊन मला मंदिरावर म्हणतात खोटी साक्ष द्या, मेली म्हणून सांगा, असं दमदाटी करतात.
जीवन चांद्रे आणि किसन चांद्रे.
जीवन चांदरे आणि किसन चांदरे हे खोटी साक्ष द्या म्हणतात. त्यांना एकदा दोनदा लावलं तर ती सारखी तीन तीन वेळा मंदिरावर येतात.
जनाबाई ते कोण आहे, काय नाव,
ही आमच्या पाव याची लक्ष्मणाची मंडळी पोरगी तुकाराम बापू चोंदे यांच्या घरी तिचा जन्म झाला.
नाव सांगा तुम्ही.
रामभाऊ तुकाराम चोंदे, आमच्या वडिलांचं नाव तुकाराम बापू चोंदे, यांच्या आमच्या ह्या घरामध्ये तिचा जन्म झाला जनाबाईचा. आणि लक्ष्मणाचं लग्न लावून दिलं, गावात लग्न लागलं, त्याला एक मुलगी झाली. तो काही आजाराने वारले ते, आणि तिची नोंद पण त्या मुलीची जन्माची इथं भोगावमध्ये लागली. जमिनी यांनी वापल्या जीवन चांदरेने, त्याचं नाव काय त्या पोराने, किसन चांदरेने यांनी जमिनी वापल्या.
किसन
आणि इथं मला येऊन खोटे नाटक सांगतात की खोटे साक्ष करा, चांदरेची मुलगी नाही, मेली म्हणून सांगा, दमदाटे देतात, तू असे साक्ष पुरावा दे, आम्हाला लेखी दे.
कोण मुलगी?
मग जनाबाई लक्ष्मण चांदरेंची मुलगी जनाबाई गोडांबे ही आमच्या घरात जन्म झाला तिचा वडिलांच्या काळामध्ये.
याचा मी शरद बाळासाहेब गोडांबे, राहणार गोठवडे, तालुका मुळशी. जनाबाई गोडांबे ही माझी आई आहे. माझ्या आईच्या वडिलांचं नाव लक्ष्मण येनू चांदरे, राहणार सूस. जो आमचा वाद चालू आहे मिळकती संदर्भात, नव्याण्णव सालीच तहसीलदारांनी जनाबाई गोडांबे ही लक्ष्मण चांदरेची मुलगी आहे असं वारस नोंद करून घोषित केलं होतं. परंतु काही काळानंतर आमची आई अशिक्षित आहे, तिचा गैरफायदा घेतला आणि काही लोकांनी दोन हजार पाच साली कुलमत पत्र खोटं तिचं केलं होतं, परंतु तिचं जमिनीत त्यांनी नावच लावलं नाही. त्या संदर्भात सुद्धा आम्ही बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला रीतसर बावधन चौकदी चौकीमध्ये चौकशीसाठी केस दाखल केलेली आहे. ती चौकशी चालू आहे. आणि एकोण आता दोन हजार चोवीसला आम्ही माझ्या आईचं जनाबाई बाळासाहेब गोडांबेचं तिच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये नाव लावण्यासाठी दावा दाखल केला होता. तो निकाल आम्हाला प्रांत अधिकाऱ्यांनी तीस डिसेंबरला आमच्या बाजूने दिलेला आहे. आणि बाकीच्या गटात ज्या आईच्या चुलत भाऊ चांदेरे असतील त्यांनी जी विकली होती तिच्या हिश्श्यापुरता तो रद्द व्हावा असा निकाल दिलेला आहे. त्यासाठी न्यायालय आमच्या विरुद्ध पार्टी चांदेरे असेल ती दुसऱ्या कोर्टात सुद्धा म्हणजे जिल्हा न्यायालयात सुद्धा गेलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा आमची कोर्ट कचेरी चालू आहे. सांगायचा विषय असा की जनाबाई बाळासाहेब गोडंबे नक्की कोण, तर जनाबाईची आई पारुबाई ही राहणार पहिली घोटवडी गोडंबेंची. तिचा विवाह एकोणीसशे साठच्या दशकाच्या आसपास झाला. लग्न झाल्यानंतर तिचा विवाह भुगावमधील रामभाऊ तुकाराम चोंदे यांनी आपलं तुकाराम बापू चोंदे यांनी त्यांचे भाचे सुचे लक्ष्मण वेणू चांदेरी यांच्याशी लावून दिला. लग्न झाल्यानंतर पारुबाई आणि लक्ष्मण चांदेरे हे भुगावलाच राहायला होते, म्हणजे रामभाऊ तुकाराम चोंदे जे आता आहेत त्यांच्या घरी, त्यांचे वडील जिवंत असताना. त्या ठिकाणी जनाबाई बाळासाहेब गोडंबे माझ्या आईचा जन्म झाला. काही दिवसांनी आईचे वडील लक्ष्मण वेणू चांदेरे वारले. आता एकोणीसशे साठच्या दशकात असा विषय होता की एवढ्या तरुणपणात जर पारुबाईचा पती लक्ष्मण चांदेरे वारला तर त्यांनी उभं आयुष्य जगावं कसं काय, म्हणून दोन्ही कुटुंबाच्या सहमतीने तिचा दुसरा विवाह सखाराम खानेकर घोटवडे यांच्याशी लावून दिला. लग्न व्हायच्या आधीच जनाबाईचा जन्म भुगाव मुक्कामी इथं झाला होता. त्याच्यामुळे कायदेशीर वारसी जनाबाई कोणाची आहे, चांदेरेंची आहे. दिवसामागून दिवस गेले. जनाबाईचा सांभाळ खानेकर कुटुंबांनी केला. तिच्या सावत्र वडील सखाराम बागू खानेकर यांनी माया लावली. विवाहयोग्य वय झाल्यानंतर तिचा विवाह बाळासाहेब समाजी गोडांबे घोटवडे यांच्याशी लावून दिला. लग्न लावताना लग्नपत्रिका शकत जरी सावत्र बाप असला तुझ्या भाऊ न करता त्यांनी त्यांचं नाव लावून दिलं. त्या काळानंतर एकोणीसशे शहाण्णव साली जनाबाईच्या माझ्या आईच्या असं लक्षात आलं की तिची प्रॉपर्टी ही वल्डोपराजी खानेकरात लागणार नाही तिचं नाव. तिचे वडील लक्ष्मण चांदेरे आहे. तिने कागदोपत्री सगळी माहिती घेतली. कागदोपत्री काही माहिती नव्हतीच. रीतसर तिने तहसीलदाराकडे अर्ज केला, पाठपुरवठा केला. तहसीलदारांनी दोन्ही सूजबीज गावाची चौकशी केली आणि पहिला वारस घोषित माझ्या आईला सत्त्याण्णव साली भुगाव मुक्कामी नाव लावून केला. त्यानंतर आईच्या चुलत भावांनी त्याच्या संदर्भात तहसीलदाराकडे केस केली की बाबा हे आमचे वारसच नाही. त्यांनी लग्नाची पत्रिका दाखवली, पण त्यावेळेस तहसीलदार साहेब मुळशी यांनी असा आदेश दिला, जरी तिचं लग्न खानेकरांनी लावून दिलं असेल तर खानेकर हे तिचे सावत्र बाप आहे, तिचे जन्माचे बाप कोण आहे, लक्ष्मण चांदेरे. आता त्या मुलीचा दोष काय, तिच्या आईचा नवऱ्याचा म्हणजे लक्ष्मण बंधू चांदेरेचा मृत्यू झाला. त्या मृत्यूनंतर तरुणपणात त्यांनी दुसरं लग्न केलं आजींनी आमच्या बारोबाईंनी खानेकरांसंग. त्यावेळेस ती एकोणीसशे एकसष्टच्या सालाच्या आसपास तिला इथून जे भुगावमधून येऊन गेली तर तशीच तिचं लहानाचं मोठं गेलं. आणि हिंदू कायदा काय त्यावेळेस कोणाला माहिती बी नव्हता किंवा कोणाच्या डोक्यात बी नव्हतं की मोर एवढं रामायण घडलं. त्याच्यानंतर दिवसामागं सत्त्याण्णव साली आईने नाव लावलं, ती केस लागली, ती केसचा निकाल सुद्धा जनाबाईच्या बाजूने लागला. का तर कायदेशीर वारसी लक्ष्मण येऊन चांदेरेची ही गोष्ट सूसमधील भुगावमधील किंवा घोटाळ्यातल्या सर्व जुनी जी लोक आहेत सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सगळ्यांना स्टोरी ती माहिती आहे. आता ते करत असताना नाव लावलं ह्यांनी, त्याच्या हरकती घेतल्या तरी बी निकाल आमच्या बाजून दिला. मधल्या काळात आई अंगठे बाजार आहे, तिला काही तिच्या भावानी फसवणूक केली ते आम्हाला माहितीच नाही. त्या संदर्भात चोवीस साली मी दावा दाखल केला प्रांताकडे, निकाल आमच्या बाजूने लागलाय आणि वारस नोंद म्हणून प्रांताने आम्हाला घोषित केलेला आहे जनाबाईला. विषय काय होतोय, जे भोगामध्ये जे आमचे नातेवाईक राहतात रामभाऊ चोंदे, हे माझ्या आईचे साक्षीदार आहे की हे आमच्या मामांना माहिती आहे, चुलत मामांना, की बाबा रामभाऊ चोंदे हे साक्षीदार आहे. आणि आज सुद्धा ते ठाम आहे, ते स्वतः खंडोबा मंदिराचे भगत आहे, जागृत देवस्थान आहे. त्यांनी त्यांना त्यांच्या का आले आमच्या चांदेरी रामभाऊ चोंदे यांना असं सांगितलं की जनाबाई भोगामध्ये जन्म आला नाही, ती मेलेली आहे, ती खोटी साक्ष द्या. दोन वेळा त्या बाबांनी त्यांना बिचाऱ्यांनी पळून लावले, तरी सुद्धा यांची मजल एवढी गेली की अकरा तारखेला, दिनांक अकरा तारखेला कालच्या त्यांना धमकी दिली दुपारची, ती साधारण तीन साडेतीनच्या न दरम्यान, की तू जनाबाई गोडांबे ही मेली म्हणून सांग, जसं जर नाही सांगितलं तर तुला आम्ही बघून घेऊ, तुला बरंच काय काय तर ते फोनवर बोलली. त्या संदर्भात आम्ही रीतसर त्या बाबांनी मला कॉन्टॅक्ट केलं, बावधन चौकीला आम्ही त्या संदर्भात एफ आय आर दाखल केलेली आहे. सावर मालमत्ता साधारण लक्ष्मण वेणू आणि भगवानची अकरा ते साडे अकरा होती. त्यांनी ह्या तीस चाळीस वर्षात टोटल विकून टाकलेली. आम्ही जे बांधतोय की आमच्या हिश्श्यापुरतं बांधतोय, आम्हाला तुमचं काही नको, आमचं जे आहे ते आम्हाला पाहिजे, त्यासाठी आमची कायदेशीर लढाई चालू आहे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.